आयुक्तांची शामरावनगरला भेट, तातडीने प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन, नागरिकांना मोठा दिलासा. सांगली महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 18 मधील शामरावनगर परिसरात निर्माण झालेल्या पावसाच्या पाण्यामुळे रस्ते, गटारी तसेच अन्य प्रश्नाबाबत भाजपचे पदाधिकारी राजू उर्फ प्रमोद नलवडे, अमर पडळकर, शहाजी भोसले तसेच भाजपच्या नेत्या व स्थानिक नागरिकांच्या वतीने आयुक्तांना समस्याबाबतचे निवेदन देण्यात आले होते. या तक्रारीची गांभीर्याने दखल घेऊन आयुक्त सत्यजित गांधी यांनी प्रभाग क्रमांक 18 मधील गंगोत्री नगर, कालिका नगर, रुक्मिणी नगर, लट्टे सोसायटी, श्रीराम कॉलनी, जहीर मस्जिद परिसराची पाहणी केली. यावेळी स्थानिक नागरिकांनी आपल्या समस्या आयुक्तांपुढे मांडल्या. या समस्येतून आम्हाला मुक्त करा अशी विनंती केली. या भागातील समस्याबाबत तातडीने सोडवण्यासाठी उपाययोजना करू असे आश्वासन शामरावनगर वासियांना दिले. निवेदनाला मान देऊन आयुक्तांनी पाहणी केल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी सांगली महापालिका प्रशासनाचे आभार मानले.